हाय हॅलो नमस्कार, मी गणेश तुम्हा सर्वांचं स्वागत करतो आपल्या यूट्यूब चॅनलवरती. आणि मित्रांनो, हे आपले मित्र आहेत अ, रेणापूरचे पवन मोटेगावकर. तर अ, ह्यांना आपण कोंबडी विकली होती. अ, यांनी आपल्याला ॲडव्हान्स पैसे दिले होते मित्रांनो कोंबडी अंड्यावरती बसवण्यासाठी. आणि कोंबडी पाचशेला दिली आणि पिलू अ, सत्तर रुपयाला एक करून एक अ, आठ दिवसाचं पिलू आपण त्यांना दिलेलं आहे मित्रांनो. एक पंधरा वीस दिवसाचं असेल किंवा महिन्याचं असेल तर आपण शंभर रुपयाला एक पिलू देतो प्युअर गावरान कोंबडी, प्युअर गावरान कोंबडीचं. तर अ, त्यांच्या हातामध्ये दिसत आहे मित्रांनो. अ, तर ह्याच्यामध्ये आहेत अ, कोंबड्यांची पिलं बॉक्स आणि एक कोंबडी त्यांची अ, या पिल्यांची आई आणि दुसरी एक पटडी मित्रांनो. तर तुम्हाला मी दाखवतो आणि अ, नंतर त्यांच्याकडून आपण रिव्ह्यू घेऊया कसे आहेत कोंबड्या वगैरे सगळ्या गोष्टी. चला तर मित्रांनो, अ, ही कोंबडी आहे पिल्याची आणि ही दुसरी पटडी. तर अ, त्यांना ही आवडली आणि हिचं सध्या तोंड लाल झालेलं आहे मित्रांनो. आणि आता काही दिवसानंतर लगेच ही अंड्यावरती सध्या कोंबड्यांसोबत क्रॉसिंग वगैरे करत आहे. आणि ह्याच्यामध्ये अ, पिल्लं आहेत मित्रांनो. पिल्लं एकदम सुरक्षित आहेत, सेफ आहेत, एकदम मस्त अ, खोक्यामध्ये बसवलेले आहेत आणि व्हेंटिलेशनसाठी वगैरे आपण सगळीच त्यांची काळजी घेतलेली आहे. आणि एक तासाचा रन आहे, जस्ट एक तासामध्ये अ, हे त्यांच्या घरी जातील आणि घरी घेऊन लगेचच त्यांना सोडतील मित्रांनो. तर त्यावेळेस हे एकदम व्यवस्थित राहतील आणि पाणी वगैरे दिल्यासोबत वाटेमध्ये पाणी वगैरे लागलं तर पिलांना काढून ते पाणी वगैरे पाजवतील मित्रांनो. नाही मारणार, एक एक उचला उगं. तिला जास्त इकडं की मारतायच मग उगं बिंदास घ्या. हां ठेवा, मला धरावं लागेल. ठेवा आता तुमची साहेब, पटपट तुम्हाला सवय झाली पाहिजे. तर मित्रांनो, अ, हे जे सर बघत आहात तुम्ही, अ, तर ते आपले Gavthi darbar या यूट्यूब चॅनलचे सबस्क्रायबर आहेत आणि माझे मित्र पण आहेत. आणि हे रेणापूर, तालुका रेणापूर आणि जिल्हा लातूर इथून आलेले आहेत मित्रांनो. आणि त्यांनी ही कोंबडी अंड्यावरती बसवण्यासाठी मला पाचशे रुपये ॲडव्हान्स दिले होते कोंबडीची किंमत. आणि आपण कोंबडी अंड्यावरती बसवण्यासाठी मित्रांनो ॲडव्हान्स पाचशे रुपये घेतो आणि मग जेवढे पिल्लं निघतील तेवढी पिल्लं सत्तर रुपयांनी एक आठ दिवसाची पिल्लं आपण सांभाळून त्यांना देतो मित्रांनो. आणि मग जर त्यापेक्षा जास्त एक महिनाभर सांभाळायचे असतील तर मग शंभर रुपयाला आपण एक पिल्लू देतो मित्रांनो. वॅक्सिनेशन आपण काही करत नाही, पण त्यांना प्रॉपर जे मल्टीव्हिटॅमिन आणि अँटीबायोटिक ते असतात तर त्याचा डोस मी देतो मित्रांनो. तर ते आता बघा आठ दिवसाची ही पिल्लं आहेत आणि एकदम तंदुरुस्त, चुस्त आणि ॲक्टिव्ह अशी पिलं ते आता घेऊन जाण्यासाठी आलेले आहेत मित्रांनो. आणि आठ दिवस झाल्यानंतर हे पिलं व्यवस्थित सर्वाईव्ह करू शकतात, ट्रॅव्हलिंगमध्ये पण व्यवस्थित जाऊ शकतात मित्रांनो. तर त्यासाठी बघा एक छोटंसं खोकं आहे शूजचं, तर त्याला व्यवस्थित व्हेंटिलेशन होईल असं आपण कट केलेलं आहे. आणि त्यामध्ये छोटे छोटे कागदाचे पीस टाकलेले आहेत त्या पिलांना मऊ राहील असं त्यासाठी. आणि त्यामध्ये आपण हे पिलं आता त्यांना त्यांच्या गावी देणार आहोत मित्रांनो. आणि ते स्वतः हाताने पिलं पकडून घेऊन जात आहेत. आणि क्वालिटी तुम्ही बघू शकता, प्युअर गावरान, शंभर टक्के गावरान मित्रांनो. यामध्ये एकही टक्का मिक्स नाही पिलं. शो गावरानची शुअरिटी आपल्याकडे आहे. त्यासाठी तुम्हाला जर पाहिजे असेल तर तुम्हीसुद्धा पैसे देऊ शकता आणि स्वतः तुम्हाला येऊन घ्यावं लागेल मित्रांनो. किंवा मग जर शक्य झालं तर आपण नंतर त्यांना एक महिन्याची पिलं सांभाळून कोंबडी आणि पिलं पण देऊ शकतो. ट्रॅव्हल्सने तसं पाठवण्याचा थोडासा प्रॉब्लेम आहे, पण तो पण सॉल्व्ह होऊ शकतो मित्रांनो. जर तुम्हाला पण पाहिजे असतील तर तुम्ही पण अशी ऑर्डर देऊ शकता, पण त्यासाठी अगोदर कोंबडी आपल्याकडे खूट झाली पाहिजे आणि खूट झाल्यानंतर मग एकवीस दिवसानंतर पिलं पण तुम्हाला मिळू शकतात मित्रांनो. आणि मग त्यानंतर आपल्याला हे पिलं तुम्ही स्वतःहून जर येऊन घेऊ शकत असाल तर मग स्वतः येऊन येऊन घेऊन गेलं तर ते बेटरच असेल. आणि जर नाही जम जमलं तर मग एका खोक्यामध्ये पिलांना वेगळं आणि प कोंबडीला वेगळं संध्याकाळच्या वेळेस पॅक करून ट्रॅव्हल्सनी पाठवावं लागेल मित्रांनो. पण अशी सोय आहे पाठवण्याची पण, जर तुम्हाला पाहिजे असेल तर तुम्ही हे करू शकता. तर आता आपण हे पिलं सगळे पॅक करून झालेले आहेत आणि त्यांना आता हे पिलं आपण देऊया मित्रांनो त्यांच्या गावामध्ये घेऊन जाण्यासाठी. चला पॅक करतो. रेणापूरचे आपले मित्र आहेत सबस्क्रायबर पवन मोटेगावकर, तर त्यांना आपण ही कोंबडी आणि ही पिलं विकत दिलेले आहेत मित्रांनो. आठ दिवसाची पिलं आहेत. तर आठ दिवसाची पिलं ह्याच्यामध्ये आपण या बॉक्समध्ये पॅक केलेले आहेत आणि ही कोंबडी, तर ही कोंबडी आणि पिलं आता जाणार आहेत रेणापूरला त्यांच्या फार्मवरती. शेतामध्ये त्यांचा फार्म आहे आणि त्यांच्याकडे पण गावरान कोंबड्या आहेत मित्रांनो मस्तपैकी. तर तिथे उकिरडा वगैरे आहे मस्तपैकी, फ्री रेंजमध्ये सोडतात. आपण अर्धबंदिस्त पद्धतीने कोंबड्या सांभाळत होतो. तर हे कोंबडी आणि हे पिलं त्यांना देत आहोत मित्रांनो. आता त्यांचा रिव्ह्यू घेऊ पुढे आपण. चला, thank you.
मला बसायचं नाही, पुरण जाताल पुढं.
सापडते सापडते, नाही उघडायचं नाही. हां हां बघा तिकडेच आहे बघा, ती पटडी त्यांना द्यायची आहे. हम्म
कोंबडा धावला बाहेर.
हम्म तिच्या पायाला बांधावं लागते. तोंड लाल झालं हिचं, अंडे द्यायला आले.
आता अंडे द्यायला
अरे लय चांगलं झालं ते मला व्हिडिओ मध्ये वाटत नाही, असं चांगलं दिसायला.
हम्म सुतळी आई, सुतळी दे. हम्म
ते मग मयूर भाऊ चालल्या त्याच्यापेक्षा वाजणार लय की आताच.
हो का हो का दाखव मी बी ह्याचा ह्याला कुठं कोण धरते, नाही धरत मी पण.
हा,
सोडा बरं सोडा.
लय शांत आहे.
हां हम्म, येत नाही ती आता. धरा बांधून गेला, बसा खाली. इकडून टाका, इकडून टाका, शेपट इकडून टाका.
दोन दोन नाही, तोंड इकडं करतो असे काही करत नाही ते.
हम्म दोघींचं हां वेगवेगळं. हां
तोंड वरी कर भैया त्याचा.
हो हो, जमलं की.
हम्म
ढिल्ली गाठ मारून अडकवायचं पुढं.
हा, उगा थोडा अर्धा
अजून पाहिजे का बघा, घ्या काय त्याला.
मग आता
कोंबडा घेऊन जायचे का?
कोंबडा राहायचा नाही हो, तुम्ही मारायला तर गायब तिथं वाटायला दुसरं काय आलं तर हाताला ती दिसायला नाही ते काळी पांढरी.
होय. कोणती हाय
हा, हे लय भारी दिसणार आहे कोंबडा.
हम्म, घ्यायचे का?
नाही, कोंबडा राहणार नाही, बघू पण.
जाऊ घेऊन,
नाही, पण कोंबडा तिथं ह्याच्यात होईल घोटाळा. उगं मारला.
काय होत नाही. जर कोंबडाच घेऊन जावा, घ्या, तुम्हाला आवडले असं बी.
राहू द्या, पुन्हा बघू, पुन्हा नेतो. जरा मोठा झाला का चांगलं का
परेशान करायला लई इथे, परेशान करायला, उगा घेऊन जावा.
तिथं पळून जर जाऊ लागला, ती मारू लागली
जात नाही पळून, अजिबात जात नाही.
राहायचा ना.
घ्या त्याला बिंदास घ्या.
ते मोठा काढून टाकतो आणि मग नेऊ.
हां,
दोन खप्या तर दोन ठेवता येते.
काय राहत नाही, घ्या उगा बिंदास. आता आला तसं घेऊन जावा. बरं, न्यायला बी प्रॉब्लेम आहे राव.
नेण्याचं कसं हा, बघू, अजून येतो दुसऱ्या दिवशी.
हम्म.
काय त्याला
ते ना परेशान करायला आम्हाला जरा, त्याच्यामुळे त्याला काढावंच म्हणाला मी, म्हणून आला आला तसं घेऊन जाऊ.
कोणतं
आणि पिशवी देतो तुम्हाला.
मला तीच वाटायला, दुसरं काय वाटणार गेलं.
देऊ का पिशवी?
येतो, अजून येतो चार एक दिवसाला यायला काय बघू, ती एक कमी करतो.
बरं बरं. हां, कोणता हीच आवडला ना तुम्हाला?
उगं काय पण सगळ्यात चांगले कोंबडे, तुमचे नाव ठेवाय कोणतंच नाही. कोंबड्या पटाड्या सुद्धा लय मोठे येतात.
हां, बटाटा राईट आहे. बटाट्याला मोठ्याला हे नाही.
व्हिडिओत वाटाल तर लय मोठे.
नाही, लहान नाही तर मोठे मोठे आहेत.
हम्म. आणलेले कोंबडे बी मोठे नाहीत लय.
हो का?
हम्म.
मला वाटलं लई मोठे आहेत काय की.
नाही नाही, एवढ्या ह्याच्या एवढ्या असतील लय इथले.
हम्म.
एक तर उंच सुद्धा नाही एवढा.
हो ना,
एक तर तुम्हाला आवडलेला आहे असा
एवढा उंच नाही का?
एक आहे तुम्हाला आवडलेला, एक थोडा लहानच आहे.
हां का? तर पवन सर, कसे वाटल्या कोंबड्या?
कोंबड्या खूप चांगल्या आहेत हा. कोंबड्यांची क्वालिटी एक नंबर आहे.
हां
गावरानमध्ये एवढ्या मोठ्या कोंबड्या पहिली वेळेस पाहिल्यात मी तर.
हां
आमच्यापाशी पण अगोदरच्या गावरान कोंबड्या आहेत, पण एवढी क्वालिटी अशी नाही. आणि मी आपण आज घेतलेली पटडी तर खूप मोठी होणार आहे, लवकरच अंडे पण देईल ती.
हां, लाल झाले तोंड त्याचं.
हां, आता आपण इथून पुढे हीच ब्रीड वाढवणार आहोत ह्याच पिल्ल्यापासून, आणि अगोदरच्या कोंबड्या कमी करायच्यात आपल्याला.
<laughs> पिल्ले कसे वाटले?
पिल्ले खूप चांगले आहेत. आठ दिवसाचे पिल्ले तर कोणीच म्हणणार नाही, पंधरा दिवसाच्या पुढचे पिल्ले वाटत आहेत.
म्हणजे वजन वगैरे आणि साईजला?
वजन आणि मोठे. हां, पिल्ले आताच उंची खूप दिसते.
हां, उंच पायाचे आहे ते.
हां,
आणि क्वालिटी कशी आहे गावरान वगैरे?
क्वालिटी प्युअर गावरान आहे.
हां, आणि कुणाला पाहिजे असतील तर?
हां, नक्की. आता आम- गेल्यानंतर ते कोंबडी बघून कोणी पण अं, म्हणतील की चला आपल्याला घ्यायची आहेत म्हणून.
हां ना.
कारण समोर बघितल्यानंतर कोणाच्या पण क्वालिटी लक्षात येईल. व्हिडिओमध्ये तेवढे लहान दिसतात.
काय काय घेतले मग तुम्ही आता?
आता एक पटडी आणि पिल्ले आणि पिल्ल्यांची कोंबडी.
हां, आणि म्हणजे प कोंबडीला किती दिले पैसे?
कोंबडीला पाचशे आणि पिल्लू सत्तर रुपयाला पिल्लू करून घेतलं होतं.
आणि पिल्लू? आठ दिवसाचा ना?
हां, आठ दिवसाचं.
Okay, thank you. तर मित्रांनो, आपण सरांना कोंबड्या दिलेल्या आहेत आणि एकदम सर आपले क्लोज फ्रेंड आहेत आणि त्यांना मस्तपैकी कोंबड्याही आवडलेल्या आहेत आणि छानपैकी ते आता कोंबड्या घेऊन जाणार आहेत, त्यांच्या फार्मवरती जातील आणि तिथं गेल्यानंतर मित्रांनो, तिथंच रिलीज केल्यानंतर त्यांच्याकडून आपण एक व्हिडिओ घेऊया. त्यांच्या फार्मच्या त्यांचा फार्म तुम्ही अगोदर पण पाहिला यूट्यूबवरती, तर त्यांच्या फार्मच्या कोंबड्याही दाखवतील ते, आपल्याही कोंबड्या दाखवतील ते. तिकडेही आज पिलं निघणार आहेत मित्रांनो, तेही पिलं आपल्याला पाहायला मिळतील. तर एकंदरीत हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आणि सरांचा रिव्ह्यूसुद्धा कसा वाटला ते नक्की सांगा. आणि व्हिडिओ आवडल्यानंतर
लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा.
सबस्क्राईब करा. Thank you, thanks for watching. धन्यवाद.
कसलो
बस या,
येतो हा?
दमान जावा.
हो हो हो, फोन करतो.
हां, चला बाय, काळजी घ्या.
हो हो, बाय. हो.